जय महाराष्ट्र मंडळी. मराठा आंदोलन म्हटलं की आता आठवतात ते म्हणजे मनोज जरांगे पाटील. मध्यंतरी जे मराठा आरक्षण आंदोलन झालं त्याने सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं होतं. तर या मराठा आंदोलनाची मनोज जरांगे पाटील यांनी जिथून सुरुवात केली तो विधानसभा मतदारसंघ म्हणजे आष्टी. जसे मराठा आंदोलन येथे पेटत आहे तसे आष्टीमधील राजकारण हे बदलताना दिसत आहे. चला तर पाहूयात आष्टीमधील येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी नक्की वारे कसे वाहत आहे. आमदारकीपासून तब्बल सत्तावन्न वर्ष दूर राहिलेले आजबे घराण्यात दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा एकदा नव्याने आमदारकी मिळाली. आता दोन हजार चोवीस मध्ये ही आमदारकी आजबे यांना टिकवण्यात यश येणार का, की मनोज जरांगे आजबे यांच्या विरोधात नवीन चेहरा उभा करणार? आष्टी येथे पुन्हा एकदा मनोज जरांगे फॅक्टर चालणार का? चला तर पाहूयात या सर्व गोष्टींचा आष्टी विधानसभाबद्दल असलेला लेखाजोखा. नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, राजकीय घडामोडी आणि ताज्या अपडेटसाठी चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आष्टी विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे दोनशे एकतीस. आष्टी मतदारसंघात बीड जिल्ह्यातील आष्टी आणि पाटोदा ही तालुके आणि शिरूर तालुक्यातील शिरूर महसूल मंडळाचा समावेश होतो. आष्टी हा विधानसभा मतदारसंघ बीड लोकसभा मतदारसंघात मोडतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बाळासाहेब भाऊसाहेब आजबे हे आष्टी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. एकोणीसशे बासष्ट साली आष्टी तालुक्यातील शिराळ सारख्या ग्रामीण भागातील शेतकरी घराण्यातील भाऊसाहेब आजबे हे काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर निवडून आले होते. तेव्हापासून आजपर्यंत आजबे घराणे राजकारणात असताना देखील आमदारकीपासून लांब राहायला लागले होते. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत बाळासाहेब आजबे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून भाजपचे भीमराव धोंडे यांचा पराभव केला आणि तब्बल सत्तावन्न वर्षांनी आजबे या कुटुंबियांनी आष्टीमध्ये आमदारकीचा गुलाल उधळला. परंतु नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे बजरंग बाप्पा सोनवणे यांनी गुलाल उधळलेला आहे. तसे पाहिले तर बीड जिल्हा म्हटलं की मुंडे घराणे असं समीकरण, परंतु नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मात्र मराठा फॅक्टर याचा परिणाम मुंडे यांच्या मतदानावर झालेला दिसला. त्यामुळे आता हाच परिणाम पुन्हा एकदा आष्टी या विधानसभा मतदारसंघामध्ये दिसणार का असा प्रश्न सर्वांनाच पडू लागलाय. आजबे या घराण्याचा तब्बल सत्तावन्न वर्षांनी आमदारकी मिळाली खरी, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस फुटीनंतर बाळासाहेब आजबे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांना साथ दिली, त्यामुळे ते आता महायुतीमध्ये आहेत. आष्टी हा विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला मानला जायचा. दोन हजार नऊ मध्ये सुरेश धस यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवत भाजपकडून निवडणूक लढवत असलेले बाळासाहेब आजबे यांचा पराभव केला होता. सुरेश धस हे आष्टी तालुक्यातील एक मोठे नाव आहे. सुरेश धस हे कायम सत्तेत होते, परंतु दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये बीड येथून त्यांनी गोपीनाथ मुंडे यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवली. यामध्ये त्यांचा दीड लाख मतांनी पराभव झाला. त्यानंतर सुरेश धस यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये तिकीट मिळवले.
परंतु दोन हजार चौदा मध्ये मोदी लाट होती, तसेच लोकसभा निवडणुकीमध्ये सुरेश धस यांचे नाव थोडेसे खराब झाले होते. त्यामुळे दोन हजार चौदा मध्ये सुरेश धस यांच्या विरुद्ध उभे असलेले भाजपचे उमेदवार भीमराव धोंडे हे आमदार झाले. त्यानंतर बीड जिल्ह्यातील राजकारण चांगलेच बदलत गेले. दोन हजार चौदा मध्ये गोपीनाथ मुंडे यांचे निधनही झाले. त्यानंतर सुरेश धस यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला रामराम करत भाजपमध्ये प्रवेश केला. सुरेश धस यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे बाळासाहेब आजबे यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप पक्षाला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. तसेच भाजप या पक्षाने सुरेश धस यांचे पुत्र जयदत्त धस यांना दोन हजार एकोणीस मध्ये तिकीट नाकारले आणि त्यांच्याऐवजी भीमराव धोंडे यांना बाळासाहेब आजबे यांच्या विरोधात तिकीट दिलं. दोन हजार एकोणीस मध्ये बाळासाहेब आजबे हे निवडून आले आणि त्यानंतर सुरेश धस यांचे राजकारण पाठीमागे पडू लागले. परंतु राष्ट्रवादी फुटीनंतर आता तेही महायुतीमध्येच गेलेले आहेत. त्यामुळे हे तीनही प्रस्थ आता महायुतीमध्येच आले. त्यामुळे आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सुरेश धस, बाळासाहेब आजबे, भीमराव धोंडे हे उमेदवार इच्छुक आहेत. जर महायुतीमध्ये फॉर्म्युला ठरला की ज्याचा विद्यमान आमदार त्याला तिकीट, तर हे तिकीट महायुतीमधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांना भेटू शकते. परंतु या जागेवरती जर भाजपने दावा केला तर इथून तिकीट कोणाला भेटणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसे पाहिले तर महायुतीमधून सध्या बाळासाहेबांची भीमराव धोंडे आणि सुरेश धस यांच्यामध्ये सुरेश धस यांच्या नावाची चर्चा चांगलीच रंगलेली दिसत आहे. तसेच सुरेश धस यांचा विधान परिषदेचा कार्यकाळही संपलेला आहे. त्यामुळे महायुतीकडून सुरेश धस यांचाही विचार यावेळी विधानसभा निवडणुकीसाठी केला जाऊ शकतो. तसेच सध्या चर्चेत असलेला मुद्दा म्हणजे मराठा आरक्षण. त्यामुळे महायुतीकडून ही एक मराठा चेहरा असावा म्हणून सुरेश धस यांचा विचार करू शकतात. तर महाविकास आघाडीकडून मेहबूब शेख, साहेबराव दरेकर यांची नावे चर्चेमध्ये आहेत. तर आता महायुतीकडून सुरेश धस यांना तिकीट मिळाले किंवा बाळासाहेब आजबे यांना तिकीट मिळाले तर भीमराव धोंडे हे काय निर्णय घेणार हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच शरद पवार आष्टी येथे कोणत्या नवीन चेहऱ्याला संधी देणार हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच मनोज जरांगे येथे नवीन कोणता चेहरा उभा करणार हे पाहणंही महत्त्वाचं आहे. त्यामुळे आष्टी येथे एकंदरीत तिहेरी लढत यावेळेस पाहायला भेटेल असं चिन्ह दिसत आहे. आष्टी विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर इथे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मोठा आहे. इथे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी कोणतीही उपाययोजना करताना दिसत नाही. कुकडीचे पाणी आष्टीला कधी भेटणार हा प्रश्न अजूनही सतावत आहे. या भागामध्ये पाणीच नाहीये, त्यामुळे औद्योगिक प्रकल्प असे काही या विधानसभा मतदारसंघामध्ये दिसत नाही. तर मंडळी, असा आहे आष्टी या विधानसभा मतदारसंघाचा लेखाजोखा. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, आष्टी येथून कोण आमदार व्हावा हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.